खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाल्यानं महिलांनी धरला ठेका; महिलांनी डान्स करून साजरा केला आनंदोत्सव. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा झाल्यानं आज बालगंधर्व या ठिकाणी महिलांचा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हा कार्यक्रम घेण्यात आला होता. यावेळी आपले पैसे खात्यात जमा झाले झालेले असल्याने महिला या खूप आनंदित दिसून आल्या.
महायुती सरकारनं जी घोषणा केली ती अंमलात आणून महिलांच्या खात्यावर सतरा तारखेपर्यंत पैसे जमा होतील ही वचनपूर्ती पूर्ण झाल्यानं हा कार्यक्रम ठेवला होता. पैसे खात्यात जमा झाल्यानं महिलांनी गाण्यावर ठेका धरून भन्नाट डान्स करत आपला आनंदोत्सव साजरा केला. यावेळी महिला मोठ्या प्रमाणात डान्स करताना दिसून आल्या. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.